विद्यार्थ्यांना 2026 मध्ये महाराष्ट्र BPEd CET द्यायची आहे आणि BPEdला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र BPEd CET 2026 विषयी डिटेल डिस्कशन करत आहोत. याच्यामध्ये आपण या परीक्षेची Eligibility, एक्झामचा Syllabus आणि Pattern या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. Maharashtra BPEd CET 2026ची जी लाईव्ह बॅच आहे ती आम्ही ग्लोबल ऑनलाईनमध्ये सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस मिळतात, तसेच संपूर्ण अभ्यासक्रमावरती रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमाच्या अपडेटेड नोट्स, 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि 2000 पेक्षा अधिक MCQ सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेसच्या माध्यमातून तुमच्या मल्टिपल रिव्हिजन्स घेऊन एक्झामसाठी तुम्हाला प्रिपेअर केलं जातं. तसेच ही बॅच जी आहे तुमची एक्झाम होईपर्यंत चालते. एक्झाम झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ॲडमिशनसाठी गाईड करण्याचं काम सुद्धा या बॅचमध्ये केलं जातं. तर बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये MAH BPEd CET 2026चा course तुम्ही जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी असणारी Eligibility आपण पाहूयात. सुरुवातीला तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे. तुमची नॅशनॅलिटी ही इंडियन असावी. तुमच्याकडे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जी आहे ती बॅचलर्स डिग्री असावी कुठल्याही डिसिप्लिनमधून आणि ॲटलिस्ट 50% मार्क्स ओपन कॅटेगरीला BPEd CETला ॲपियर होण्यासाठी लागतात. तेच 45% मार्क रिझर्व्ह कॅटेगरीला लागतात. या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचं एज लिमिट नाहीये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्टेट CET सेलच्या स्टँडर्ड्सनुसार तुम्ही फिजिकली फिट असावं लागतं. ही जर Eligibility तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचा आपण Syllabus आणि Pattern जर पाहिला तर मेंटल ॲबिलिटी या परीक्षेमध्ये 15 मार्कला विचारलं जातं. जनरल नॉलेज याच्यामध्ये 15 मार्कला विचारलं जातं. त्यानंतर teacher aptitude and sport related knowledge हे 20 मार्कला या परीक्षेमध्ये विचारलं जातं. टोटल या परीक्षेमध्ये 50 मार्क्स असतात आणि प्रत्येक प्रश्न जो असतो तो 1 मार्कला असतो आणि हे 50 प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला 60 मिनिटांचा वेळ दिलेला असतो. तसेच या परीक्षेचं मीडियम हे मराठी, हिंदी किंवा इंग्लिश अशा तीनही मीडियममधून ही एक्झाम होते. तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार तुमचं मीडियम या परीक्षेसाठी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेनंतर तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्टला ॲपियर व्हावं लागतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला 4x10 shuttle run test 10 मार्कला असते, सिट अँड रीच 10 मार्कला असते, स्टँडिंग ब्रॉड जम्प टेस्ट 10 मार्कला इथे विचारलं जातं, सिटअप टेस्ट 10 मार्कला, मेडिसिन बॉल थ्रो टेस्ट जो की 2 kgचा असतो त्याला 10 मार्क्स इथे असतात. म्हणजे 50 मार्कची तुमची फील्ड टेस्ट होते आणि 50 मार्कची तुमची ऑनलाईन एक्झाम होते आणि या दोन्ही परीक्षांच्या मार्क्सवरनं तुम्हाला पुढे ॲडमिशनसाठी कन्सिडर केलं जातं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचा जर आपण डिटेल Syllabus पाहिला तर मेंटल ॲबिलिटी या सेक्शनमधून तुम्हाला logical diagrams, directional sense, relationship, coding and decoding आणि नंबर सिस्टीम इत्यादी टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. ते जर आपण जनरल नॉलेजच्या बाबतीत जर पाहिलं तर general science and technology, general history and geography of India, civics and political science, literature, current affairs at national level या सर्व गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये जनरल नॉलेज सेक्शनमध्ये विचारल्या जातात. पुढे मित्रांनो, teacher aptitude and sport related नॉलेजमध्ये professional commitment, communication, sports award, central and state government, Olympic games, current affairs on various sport and games इत्यादीवरती सुद्धा प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं या परीक्षेची Eligibility, Syllabus, exam Pattern जे आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं. तुमचे जर काही प्रश्न या परीक्षेसंदर्भात असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, तसेच ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा, कारण BPEd CET विषयी असणारे रेग्युलर अपडेट मी या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. तसेच आमची जी बॅच 26 मे पासून सुरू झाली आहे त्या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.